तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपली जी कोल्हापुरी होती त्या कोल्हापुरीचा विषय असा झाला आहे का आपण ही ओरिजिनल कोल्हापुरी घेतली होती कोल्हापूरवरनं. आता त्याचं पेमेंट बिल वगैरे सगळं दाखवतो मी तुम्हाला, बट ती ओरिजिनलचा विषय असा झाला आहे का हे पहा, तुम्ही पाहू शकता तिचं जे आहे ना खालच्या साईडचा जो आपण बोलतो चामड्याचा जो सोल आहे, तर तो सोल आहे ना आता I don't think तो फाटायला लागला आहे. बट असं का झालं आहे ते मला पण नाही माहिती. तुम्ही पाहू शकता हे पहा. आता त्यांनी एक सजेशन्स दिलं होतं का याला आहे ना हे टाकून घ्या, रबर टाकून घ्या. तर आज आपण जाणार आहे रबर टाकायला, तर पाहू आता. ओरिजिनल आहे भाई, ओरिजिनल एकदम चालताना वाजते वगैरे, काय अडचण नाही आहे. तर यार आज आपण जाणार आहे सोल टाकायला, आता बघू काय होतं आहे पुढं, कितीपर्यंत लागतात ते पैसे, किती लागतात ते, कसे लागतात ते I don't know, but I hope स्वस्तात व्हायला पाहिजे आपलं काम. तशी ही मला बावीसशेला पडलेली आहे, आता सोल टाकल्याच्या नंतर कितीला पडते काय नो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. बाकी भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.